मुंबई एज्युकेशन चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष डॉ. जाहीर काझी यांना जानशीने सरसय्यद हा पुरस्कार माजी केंद्रीय कृषी मंत्री खासदार शरद पवार आणि माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला.
अंजुमन ए इस्लाम मुंबई एज्युकेशन चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष डॉ. जाहीर काझी यांनी केलेल्या उल्लेखनीय आणि अमूल्य शैक्षणिक तसंच सामाजिक कार्यानं अंजुमन ए इस्लामचं नाव जागतिक स्तरावर नेल्याबद्दल आणि अंजुमन ए इस्लामला 150 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल त्यांना सोलापुरातील डॉ. जाहीर काझी गौरव समितीच्या वतीनं जा नशीने सरसय्यद हा पुरस्कार माजी केंद्रीय कृषी मंत्री खासदार शरद पवार आणि माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते हिराचंद नेमचंद अँफी थिएटर इथं प्रदान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर माजी महापौर महेश कोठे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉ. NN Maldar, kho kho असोसिएशनचे अध्यक्ष महेश गादेकर, गौरव समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट UN Beria, Haji Ayyub Mangalgiri, सोलापूरचे coordinator Haji Riyaz Ahmad Pirzade, doctor JB Dafedar, Maulana Tahir Baig, Maulana Haris Ishayati यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना खासदार शरद पवार म्हणाले की डॉ. जाहीर काझी हे शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रात अतिशय उत्तम पद्धतीनं कार्य करत असून त्यांच्या कार्याची सर्वांनी दखल घेऊन जीवनात कार्य करणं जरुरीचं आहे. आज अंजुमननं संपूर्ण जगात लौकिक मिळवलं आहे. त्यांचं उत्कृष्ट शैक्षणिक कार्य हे समाजासाठी प्रेरणादायी आहे, असे गौरवोद्गार खासदार शरद पवार यांनी काढले. प्रारंभी कार्यक्रमाची सुरुवात मौलाना हारिस इशायती यांनी कुराण पठणानं केली. ॲडव्होकेट UN Beria यांनी प्रास्ताविकात कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली. डॉ. NN Maldar यांनी मानपत्राचं वाचन केलं. डॉ. जाहीर काझी सत्काराला उत्तर देताना म्हणाले की मुस्लिम समाजातील अंजुमन ए इस्लाम एक चॅरिटेबल ट्रस्ट असून भारतातील एक प्रमुख शैक्षणिक समूह आणि सामाजिक संस्था आहे. या संस्थेमध्ये 85% मुस्लिम महिला कार्यरत आहेत, याचा आपल्याला अभिमान आहे. सोलापुरात लवकरच लॉ कॉलेज, फार्मसी कॉलेज आणि विज्ञान पदवी महाविद्यालय सुरू करण्यात येईल, अशी ग्वाही त्यांनी दिली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जुबेर कुरेशी, हाजी इसाक शेख, मुख्तार अहमद हुमनाबादकर, इम्तियाज कमिशनर, इक्बाल बागवान, हाजी मैनुद्दीन शेख, इम्तियाज हंजगीकर, मोहम्मद जाहिद पीरजादे, जावेद दंडोती आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सईद अहमद सईद यांनी केलं, तर आभार प्रदर्शन विकार अहमद शेख यांनी केलं.
गौरव दिया है और उसकी डेडिकेशन में जिन्होंने बहुत बड़ा काम किया है, ऐसे हमारे साथी डॉक्टर जाहिर काझी, हमारे संस्था के साथी, राम भाइयों, मुझे खुशी है कि आज डॉक्टर जाहिर काझी साहब यहाँ आ गए। सोलापुर शहर ये एक मेहनत करने वाले लोगों का शहर है। शिक्षा के क्षेत्र में यहाँ कोई अच्छी इंस्टीट्यूशन बहुत है, मगर माइनॉरिटी के हाथ में और एक अच्छी इंस्टीट्यूशन यहाँ आएगी तो इसकी जरूरत यहाँ जरूर है।
ये समझ के आया था यहाँ पे कि ये जो अवार्ड दिया जा रहा है ये अंजुमन के लिए है और मैं यही समझूंगा कि अंजुमन इस्लाम के लिए अवार्ड है। इस इदारे ने 150 साल की खिदमत अंजाम दी है, बल्कि अलीगढ़ यूनिवर्सिटी से एक साल पहले अंजुमन की बुनियाद रखी गई थी। वो इदारा जिसके पास बड़े मुश्किल से 3 टीचर्स और 120 स्टूडेंट्स थे, आज अल्हम्दुलिल्लाह 1,10,000 बच्चे बच्चियां पढ़ती हैं और अनकरीब 100 के करीब इदारे होने जा रहे हैं। अभी 97 इदारे हमारे पास हैं। और इसकी खासियत ये है कि मैं चाहता था कि दोनों सियासतदान एक 2 मिनट के लिए वक्त अगर मुझे देते।